ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना, पावसाची सरी, श्रद्धा, हवेचा गारवा आणि भक्तांची सुरेख काळ. या पवित्र महिन्याचा पहिला दिवस आपण श्री स्वामी समर्थांच्या चरणी भावभावने नमस्कार करून एक नवीन अध्याय सुरू करतो. श्री स्वामी समर्थ हे केवळ एक संत नाही, ते परमात्मा आहे. ते अनंत, अमर आणि अखंड चैतन्याचे मूर्ती स्वरूपात आहेत. अक्कलकोट हे त्यांचे प्रमुख क्षेत्र आणि त्यांचे कृपा अखिल विश्वात पसरलेले आहे. श्री स्वामी समर्थ हे दत्तात्रेयाचे अवतार मानले जातात. स्वामी समर्थ हे नाव घेतलं की आतून एक ऊर्जा जागृत होते, मनात शांती मिळते. त्यांच्या जीवनकथेत अनेक चमत्कार आहेत. अंधांना दृष्टी, गरिबांना संपत्ती आणि दुःखी जीवनाचा समाधान दिली. श्रावण महिना म्हणजे भक्तांचा महिना. प्रत्येक दिवस वेगळ्या देवतेला समर्पित आणि त्यांचा प्रत्येक दिवस आपण श्री स्वामी समर्थांनी अर्पण करू शकतो. या महिन्यात संकल्प, व्रत, उपवास आणि विशेष महत्त्व आहे. स्वामींनी सांगितले आहे, सत्य बोला, भक्ती करा, संकट आपोआप दूर जातात. दररोज सकाळी उठून स्वामींच्या नावाने दिवसाची सुरुवात करा. स्वच्छता, आंघोळ करून गंध, फूल, अगरबत्ती आणि दिवा स्वामींनी अर्पण करावा. मनापासून प्रार्थना करा, हे स्वामी, या श्रावण महिन्यात मला भक्ती करण्याची, शांत राहण्याची आणि सत्कर्म करण्याची प्रेरणा दे. श्री स्वामी समर्थ हा एकच मंत्र आहे, पण त्यामध्ये ब्रह्मांडाचं सामर्थ्य आहे. दिवसातून किमान 11 वेळा किंवा 21 वेळा किंवा शक्य असेल तर 108 वेळा जप करा. जप करताना मन पूर्णपणे एकाग्र करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. एक गरीब माणसाला घर नव्हते, अन्न नव्हते, पैसे नव्हते. तो मंदिराजवळ झोपायचा. एक दिवशी त्याने स्वामींचा फोटो पाहिला आणि खूप मनापासून प्रार्थना केली. काही दिवस एक साधू त्याला भेटले. त्याला काम मिळाले, घर मिळालं आणि आयुष्य.
काही दिवसात एक साधू त्याला भेटले, त्याला काम मिळले, घर मिळालं आणि आयुष्य बदललं. हे असं काही स्वामी समर्थांची करू शकतात. स्वामींनी जीवनात काय दिले? संयम, श्रद्धा, कर्म. हे म्हणतात, माझे नाव घे, मी आहे. श्रद्धा असेल तर संकट कुठलेही असो, स्वामींचं नाव घेतल्यावर ते क्षणात दूर जाते. चला, या श्रावण महिन्यासाठी आपण एक संकल्प करूया. दररोज एक वेळा नामस्मरण. दुसरे, दर सोमवारी उपवास किंवा फराळ. तिसरे, दर रविवारी स्वामी समर्थ अष्टक पठण, गरजूंना मदत. अशा छोट्या गोष्टी स्वामींचे कृपा प्रतीसाठी खूप महत्त्वाचे असतात. स्वामी समर्थ अष्टक, नामस्मरण आणि आरती रोज करा. काही वेळा हे फक्त कानाने ऐकले तरी मन प्रसन्न होते. आरती श्री स्वामी समर्थांची गाण्याऐवजी भावनेने म्हटले तर त्याचे पुण्य फार मोठे असतात. मी आज कोणाला मदत केली? मी कोणावर रागावलो का? मी नामस्मरण केले का? अशा प्रश्नांनी दिवसाची सांगता केली तर स्वामींची कृपा अजून जवळ येते. तिथे इथे एखादी खरी स्टोरी वापरा. जसे की तू किंवा कोणातरी म्हटले. माझा निकाल लागणार होता. खूप भीती वाटत होती. मी स्वामींच्या फोटोसमोर बसून 108 वेळा नामस्मरण केले आणि काय आश्चर्यच, निकालाच्या दिवशी माझा नंबर लागला. स्वामी म्हणतात, माझं नाव घे, मी आहे. आपली श्रद्धा खरी असेल तर संकट दूर होतात. दररोज फक्त 5 मिनिट स्वामींचं ध्यान कर. डोळे बंद करून फक्त तेवढेच म्हणत राहा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्रावणाचा पहिला दिवस म्हणजे सुरुवात. पण ही फक्त एक सुरुवात आहे. पुढचे 30 दिवस आपण आपले मन शुद्ध करू, आपली विचारसरणी पवित्र करू आणि जीवनाला नवीन प्रकाश देऊ. चला, शेवटी ते स्वामींचा हाक.